नमस्कार, माझं नाव फिरोज सरदार नायकवडी, राहणार बागणी. आपण ब्लॅक नाईन्टी नाईन मिरचीची रोपे उसाच्या आंतरपिकात घेतलेली आहेत. पूर्ण प्लॉट पावसाच्या पानावर आलेला आहे. दोन फक्त स्प्रे झालेले आहेत. दोन स्प्रेमध्ये तुम्ही बघू शकताय
सेटिंग
या प्रकारची सेटिंग आहे.
रोग.
रोगाला बळी न पडणारं हे पीक आहे. मिरचीची लांबी ब- बघू शकताय तुम्ही, साईज बघू शकताय. मार्केटला मागणी चांगली आहे. पहिला तोडा झालेला आहे. पंचावन्न रुपये प्रति किलो प्रमाणे दर मिळालेला आहे. आपली सर्व रोपे अठराशे आहेत फक्त, आंतरपीक असल्यामुळे रोपं कमी आहेत. रेट पंचावन्न प्रमाण आहे, मागणी याला जास्त आहे. बघता क्षणी खपून माल जातो. एक तोडा झाला आहे फक्त, दुसऱ्या तोड्यासाठी माल तयार आहे. तुम्ही बघू शकताय मिरची कशा प्रकारची आहे, याला चकाकी क्वालिटी तुम्ही बघू शकताय. एक नंबर माल येतो, त्यामुळे मार्केटमध्ये ग्राहकाला पहिली पसंती आहे. माल लगेच खपला जातो. या मिरचीचा तिखटपणा पण चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील मिरचीची आंतरपीक म्हणून किंवा मुख्य पीक म्हणून जर लागवड करणार असाल तर Ardour Seedsची तुम्ही ब्लॅक नाईन्टी नाईन ही व्हरायटी निवडू शकता.